हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर इथं आलेलो आहे आम्ही मंदिरामध्ये. आमच्या शेजारी जे आहे मंदिर, इथं तर कामोठ्यामध्ये खूप सारे मंदिर आहेत. तर आम्ही जे पहिल्यांदा ज्या घरापाशी राहायचो ना, तर तिथं एक मंदिर होतं. तर तिथल्याच शेजारच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो. गणेश मंदिर आहे आणि तिथं भरपूर बायका येत असतात. तर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात न जाता आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलो होतो. आणि तिथं पण माझी जी फ्रेंड आहे ती पण आली होती. तर ती पण आम्ही सगळेजण ववसायला लागलेलो आहे. अगोदर मंदिरात आलो आणि त्यानंतर पूजा वगैरे चाललेली इथं आमची.
एकदा वाजव प्रिशा, वाजव.
इथं वाट बसतंय वर चढ, असं वर करायचं म्हटल्यावर.
प्रिशा, काय होतंय? काय झालं? चला.
दाढ दुखायला लागली खरंच.
प्रिशू, कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं? हो. हा ना, प्रांजल असते की त्याने एकदम बरोबर काढला, सेट करून काढायला लागेल. कुठं करते आता? देवाचं दर्शन वगैरे झाले. आता
ती कोणती साडी?
कोणती भारी वाटतंय, भारी वाटतंय.
मस्त मस्त.
Thank you. ते पण छान दिसतंय. सगळे छान दिसतात पुढं ह्याला.
चला.
हा, कुठे ठेवते तो सेट करू का?
आता मला थोडंसं दे, मी तिळगुळच देते.
तिळगुळ तिळगुळ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
छान भरलं, छान वाटतं.
ते काय बोलायचं आम्हाला काय माहिती.
सई सई बाबा, थांबा मी बोलते.
आता थांबा मग ताई, तुम्ही दिसता चला तिथं.
इकडून असं.
हा हा
दिसतंय?
हा, दिसतंय, छान दिसतंय.
आता आवाज येतोय का?
हा, येतोय.
सई सई बाबा, रामाचा वसा, असं बोलायचं आमच्या इकडे. सई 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 वसा, रामाचा वसा, आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
कधीही म्हणत नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. काय ते भांगडीत भरायचं राहिलं. माझं तेच आहे.
काय रे बा, नाही असं तू त्याच्यामधून म्हटलं होतं आईसोबत जा.
तर गावाकडं असं बोलतात, सई सई ववसा रामाचा वसा सीतेचा वसा जलंबर वसा. तर इकडल्या लोकांना काय बोलता येत नाही तसं. तर मी बोलत होते तर त्या मला सांगत होत्या की कसं बोलायचं काय, तर मी त्यांना सांगितलं होतं आमच्याकडं असंच बोलतात गावाकडं.
जवळ या, जवळ म्हणजे ऐकायला येईल. सई सई वौसा रामाचा वौसा जलंबर.
सई सई वौसा रामाचा व्यवसाय जगभर वापसा.
रामाचा व्यवसाय.
चालू आहे.
तिळगुळ घ्या गोड गोड रामा.
घ्या, गोड गोड बोला. माझ्याशी भांडू नको काय.
नाही नाही नाही.
on कॅमेरा ताकीद देते काय तर भांडू नको काय.
नाही. लय नको खायचं,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिला वाटलं
आमचे तिळगुळ सांडू नको, आमच्याशी भांडू नको काय काय.
ताई, तिला वाटलं मंदिरात काहीतरी वेगळंच आहे.
हा बाई.
मला यायचंय.
मला यायचं.
करू बंद.
हा. नावं घ्यायची राहिले ना इकडे आता आपण नावं घेऊ.
थांबा, आम्ही काय बोलू ना.
हम्म हम्म. आता आम्ही नावं घेणार आहे. नावं काय, सगळ्यांनी नावं घ्यायची काय. आधी आधी मी फोटो काढतो, फोटो.
तुम्ही स्वयंपाकाची तयारी केली होय? स्वयंपाकाची तयारी, पुरणपोळी बनवणार आहे.
नाही अजून. हा.
चल, झालं. नाही नाही, नको आता.
व्हिडिओ तुम्ही काढला ना व्हिडिओ करा.
असंच राहू दे.
हा हा चालू.
व्हिडिओ मध्ये आल्या बरं का या.
काय म्हणतात? पाणी.
ए ये ना रुपाली.
तर मंदिरात जाऊन सगळ्यांना वौसून वगैरे झालं, पूजा वगैरे झाली, पाया वगैरे पडून झालं. आणि रुपालीला म्हणजे प्रिशाला तहान लागलेली, त्याच्यामुळं रुपालीला तिलाच हे करायचं होतं की तिला तहान लागली वगैरे, तर त्यासाठी तिचं चाललं की मला तहान लागली मम्मा, तहान लागली, असं पाणी प्यायचं पाणी प्यायचं. ते तिथं काही जवळपास पाणी नव्हतं, त्याच्यामुळे तिला असं वाटतं, रुपालीला असं वाटतं की लवकर जावं म्हणून. तर इथं आमचं सगळं झालं आहे आणि आता बाकी सगळं झाल्यानंतर आमचं उखाणा घ्यायचा बाकी होता. तर कोण कसा घेतंय नक्की बघा. झालं का पूजन?
चाललंय चाललंय.
चाललंय.
आता नाव घ्यायचं काय?
या इकडं.
मकर संक्रांतीला
हा, मकर संक्रांतीला चला इकडे.
मकर संक्रांतीला काय होत ते? मकर संक्रांतीचं काय होत?
काय होतं आता सांगा तुम्ही. रुपाली ये.
मकर संक्रांतीला काय होत?
मकर संक्रांतीला मकर संक्रांत होती, काय होतं दुसरं?
पाण्याची बाटली घेऊन येऊ का ताई?
चालू ठेवलाय काय व्हिडिओ?
हा हा.
पाण्याची बाटली घेऊन येऊ?
कुठून आता जाता जाता घेऊ ना बाळा.
हा ना, लय ना ताण लागली.
मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकूचं वाण.
आता हा बघ, हे करू आपण आधी नाव घेऊ की लगेच जाऊ.
बरं बरं. आहे का तुमच्याकडे? आहे अजून?
एक
ए, पाठ करून यायचं असतं बाबा.
ए बोलू नका त्याच्यामध्ये.
हे बघा, पाठ करायला लागलेत आत्ताशी. मी तर अगोदरच पाठ, मला पाठ करायची गरज नाही, मी अगोदरच ठरवून ठेवलं होतं.
तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात.
हा राईस राईस हा, आणि तीच माझी चॉईस असं आहे ते नाव.
सोपं आहे ते. चला आता नावं झालेली आहेत पाठ. राधा कॉपी करू करू नावं पाठ झालेत मोबाईल मधून. हा चला रुपाली घे पहिलं हे. हा हे मोबाईल मधलं करा. हा.
मी होते तयात, चंद्र होता मायात.
हो, चंद्र होता माझ्यात.
मी होते मायात, चंद्र होता तयात.
हा.
प्रवीणरावांचं नाव घेते, मंगळसूत्र घातलं गळ्यात.
मंगळसूत्र घालते गळ्यात असं होतं ना?
मंगळसूत्र घालते गळ्यात. हा.
चला तुमचं घ्या आता.
मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, प्रवीण रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
ओके, छान, दोघींचं पण छान. आता माझं
महालक्ष्मीला घातला कोल्हापुरी साज, नितीन रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
येस, मस्त मस्त.
छान.
Thank you. <laughs>
छान छान.
मस्त मस्त.
Thank you. तर आता आम्हाला होतोय उशीर, आम्ही चाललो.
तिला लागली तहान.
तिला लागली तहान, त्याच्यामुळं जातो आता आम्ही.
तिला म्हंटल होतं नको येऊ, तरी ती आली. तिला बघायचं होतं काय आहे, मम्मा कुठे चालली नेमकं, आहे का नाही? भूक लागली? भूक नाही लागली?
तर चला, नाव वगैरे घेऊन झालंय, संक्रांत वगैरे सगळं झालंय.
भूक लागली ग. हो. <laughs> चला आता आम्ही जातो घरी.
तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye Bye.
चला bye bye. Bye bye. Bye bye Rupali, bye.
Bye bye.